तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
झालं का रे बाळ?
झाले. चल. काय राहिले आणि बघ.
पिंपळनेरमध्ये दुकान आहे का बाळा चप्पलचं रे?
हम्म. असेल असेल की हा.
देऊ का पैसे, आणतो का?
नाही.
हां, तुला मग इथं रानात वापरायला चप्पल नाही
नाही होय, अगं अगं उठतले.
मग काय? आणि बुटासारखे घालणं काढणं सोपं नाही.
ती आपल्याला अगं कुठं उठते. मी तिथे खेळायची केली का तिथं धार काढाय.
हं.
आपे चल पटकन, उशीर झाला, बोलत बसू नको.
<laughs> अजून दोन दिवस शाळा राहिली आजच्या उद्याच्या दिवस. हा,
हम्म.
पुन्हा सुट्टी लागते ना दहा एक दिवस?
दहा दिवस सुट्टी आहे परत.
दहा दिवस सुट्टी आहेत आणि पुन्हा मोबाईल आणू.
मोबाईल आणि
बरं बरं, चला चला चला, उरका लवकर.
फुलं बहुतेक लय आले.
ते आम्ही लावलेलं झाड आहे.
मोगऱ्याची फांदी लावली होती अगं.
हम्म. चांगलं आहे.
आणि तू ते हातात का घेतलंय बुक? काय
ठेवते की पुस्तक.
आता हे पाण्याचं कॅन्ड घेणार का बुक वाचत बसणार?
अगं ठेवते.
<laughs>
तुमचा एवढा टाइमपास होस तर माझं काय नाही का व्हायचं.
आ
जा गाडी बाजार मध्ये द्यायला येते. चल.
आणि गावात थांबलाव तर मला फोन करून सांगत जावा, नाही वेळ आल्यावर टेन्शन येतं.
थांबतो पाच मिनिटं थांबतो तरी का?
दीडला येत होता बाय, आता तुम्ही दोन वाजवायला लागला होते यायला.
अगं गावात थांबल्यावर पाणी भरायला टाइम जातोय आहे. पाच मिनिटं गावात थांबतो, आजीपाशी बसतो. लगेच तर येतो की ग.
पण मला सांग, मला सांगत तर जावा ग. ए देऊ का मग तुला पैसे?
कशाला?
नाहीतर शंभरचं तेल टाक आणि शंभरची साधी चप्पल आण तोपर्यंत. आ मग कुरवाडीला जाऊन घेतो मग.
नाही ग.
बर,
उद्या दिवस आहे की शाळा बसल्यावर देतो.
चांगली ती तसली चप्पल
तसली घेतो चांगली पहिल्यासारखी. बरं बरं, व्यवस्थित जावा, वाट्याने भांडणं करू नका.
कुठं आहे मी आणती आणू का?
मी काय केलं? मी नाही घेतला.
आता मी भांडणं करणार का म्हणून सांगते. अरे
एक दिवस नाही,
काय म्हणली का तू?
एकच दिवस राहिलाय म्हणलं आपलं पदशीर जा.
<laughs>
बापूला पुन्हा एक दिवस लय गरज
नाहीतर पद्धतशीर का कार्यक्रम करेल बघ बापू तुझा एका दिवसापाय.
एका दिवसा पाय.
मग काय, चला मी गाईला बांधती.
काय केलं जेवायला? बाई आता मला म्हणत होती आजी हाय तेव्हापासून सगळेजण अशी झाले ती.
हा का ग?
स्वयंपाक करायला आजी हाय.
किती चार चपात्या करावं लागते त्या पाचवी सुद्धा केलेलं शानपत्र राहते टोपल्यात.
काय नाही ती पुरण.
हम्म चार चपात्या केल्या की भागत्या, तेवढ्या कराय कशाचा आटास आहे आजीला तरी.
काय होतंय काय माहिती ह्यांना.
जरा अंगात येतं या.
चल बस ना, चल बस. हं.
तिने पळत बसावं का काय? अरे
अरे उभा कर बापू.
पळत पळत बसावं का?
अगं नाही, गाडी चालत होती. आता झाली, आता काय माहिती काय होती का नाही.
असं होतंय. बरे आंब्या पत्र गेली नाही गाडी बाईला पळ म्हणून.
<laughs> लय खोडीला आहे बघ.
बाईला म्हणलं की अजून एकच दिवस शाळा राहिली, त्याला गोड बोल बाय. परत वायद्याला आला की म्हणून आता राहू दे मग शेवटच्या दिवशी.
एक दिवशी केलं नव्हतं वय.
खळीला आला म्हणजे पुन्हा काय ऐकायचंच नाही.
गेली
हे का तसं करतंय उभा करतोय रिस्क देतं पुन्हा म्हणतोय काय करावं अजून गाडीला.
बघतोय इकडे अजून.
हा मुदाम बघितल्यावर करताय तसं.
नाही गाडी सकाळ सकाळ जरा ही होती तरी सर्व्हिसिंग करून आणली, पण काय होतं काय माहिती.
आई काय म्हणते बघाय. हम्म
सो मी गाई बांधती, वासरापाशीच आहे दूध प्यायला बांधलेली.
हा
भाजी थांब की अजून एवढं सकाळ सकाळ परत करते.
परत आल्यावर म्हणाल ना
हा आणि मोगऱ्याचं झाड बघा इथं एवढंच आहे. फांदी लावली होती आपण पलीकडल्या तिकडल्या मोगऱ्याची आणून.
फुलं लई झाले.
फुलं किती मस्त लागले ते बघा मोगऱ्याला. सुगंध तर लय भारी येतं याचा. किचनच्या समोर लावलंय ना त्याच्यामुळे आतमध्ये जास्त मोठं झाड झालं की आतमध्ये सुगंध येणार, भारी वाटणार. ए सरदार्या सरदार्या, झालं का तुझं दूध पिऊन? आ सगळं दावं गुंडाळून गुंडाळून टाकलं या. बघ की काय झालं, काय झालं?
अगं एकटाच हाणायचं बॅटिंग आणि एकटाच खेळ पळायचं.
बोला आणायला
हा
एवढं खेळावं नियम आहे का मग?
आंबा खावा
व्यायाम करावा, व्यायाम करावा, रनिंग करावी, दुसरं काहीतरी करावं.
काय करू मी, एकटाच आहे की.
एकट्याला कसं खेळायचं? तू काय करते ग?
तुला पाणी देते की धुवायला.
आंबा धुवायला?
आंब कसं खायचं, आंब कसं खावं, झाडाला पिकलं ना आणि ते लगे लगे आपल्या देखील खाली पडल्या मग खायला मजा येते.
आणि आम आंब कसं खावं?
काय आंबच खाऊ वाटत
धर
ते कशाला आणले ते
आता तूच म्हणली बाहेर बसून खायचं, घरात राडा होतोय.
मग सगळे पाहिजे त्याला ना.
मग सगळेच आहे ती की आता.
या पोरांनो या बायला बोलो मी दुती या.
चल मी तुझ्या संग खेळते, बॉल हाणते. नेम नाही लागला तर फक्त वरडू नको.
काय
बाईला बोल आंब खायला, आंब खायचे.
अयो चल की आंबा खायला.
लागले. ये चल बापू, ये धुवून चिरून देते ये.
मस्त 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 आंबा खायचं.
चल.
चला, किती जरी आंबा असलं चांगलं तरी जिभेला चटका अजून वाढतच राहतो आहे ना काय.
झाडाला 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 पिकलेला गहू का झाडाखाली गेल्यावर मग खायची इच्छा होती.
तसं आमचं मन झालंय बघा, यंदा आम्हाला चिक्कू खायला तसं मिळालंच नाही, पाखरं ठेवत नाही ते.
अगं बाई, ते दिवशी मी डब्यात आणून ठेवले ते भरून आणि ती नासूनच गेलं की इचून खालचं आणलं होतं वाऱ्याने पल्ल्याला, नासून गेलं, द्या फेकून.
ती तस तसंच होतं, त्याच्यामुळे ती म आणि मनासारखं खायला नाही भेटत मग.
ए धर बाळा, चल.
खाल्लं की मेले.
खरं खाल्लं का?
अरे धर ना, धर धर
मग अशी तुम्ही मालिका बघताना खाल्लं की.
धर धर लवकर.
खाल्लं बर.
अगं नाही ग ग.
अरे खा रे बाबा, धुवून देते. धर धर चल.
ताटातलं पाणी चाललं.
मी खाल्ल्याला बघितलं नव्हतं खा.
रुसला ती सारखा खा खा म्हण नको त्याला.
नाही नाही रुसत ती. चल बाळा.
खरं का? ए मी पोळी केली आंब्याची बाप्या, आंबा पोळी केली. खरं केली? बघितली?
नाही.
बर
रस केलेला सकाळी राहिला होता तसंच र, मग तिनं ताटात ओतून उन्हाला ठेवलंय. आता ती कधी व्हायचं पण नसतं वळायचं.
वाळल की. आम्ही दरवर्षी करतो आई.
मी नाही बाय बघितली, आता बघू आता उद्याच्याला कशी वाळती ती बघू आता उद्या तुझी पोळी कसली वाळती ती उन्हात,
पाणी नाही घालायचं फक्त आंब्यात. आ हां, फक्त त्यात पाणी नाही घालायचं रसात.
कसली वाळू घातली.
आपण ते काय ते वाळायला ठेवलेलं वगैरे.
हां
वाळायला ठेवलेलं त्याचं काप केलं ना का तसंच तसेच कापच
हा तसंच केलं बघ. सकाळी रस केला तुम्ही खाल्ला ना,
कापच केलं की मग.
केलं की आपण.
आम्ही खाल्ला, थोडा राहिलेलं कोण खायचं
आपण काप केलं.
हम्म केली ह्या वेळेस पण छान झाले.
मग म्हणलं ती ताटात तिनं काय केलं, लावलं तुपार लावलं का काय त्यात ओतलं, तुली वाळायला पोळी.
ह्याला आवडती. आंबा असला तरी आम आपण म्हणलं ना बापू आंबा आहे त्यावर ते नाही खायचं, तरी पण हा खाऊन टाकतो लगेच.
येतं
<laughs> हां
होय, आवडतं का? इथं चांगला निघणार नाही बघ, दोन शक्यता आहे कमीच आहे. चल
अगं नाही, त्याला हिरवा कलर आहे आंब्याला जास्त, त्यामुळे पिकल्यावर तसं दिसतं ते.
बाईला बोलव, चल रे चिरून देते ये.
बापू ह्या कॅमेऱ्यामध्ये पिवळा कलर जास्त उठाळून दिसत नाही का रे?
हा.
का रे? बघ ना कसला पिवळा जरत कलर आलाय पण दिसत नाही ह्याच्यात. बघ आता ह्याच्यात ह्याच्यात बघ आणि कॅमेऱ्यात बघ आणि बाहेर बघ प्रत्यक्षात.
हम्म. हा.
<laughs>
नाईस.
चला, खिडकीत आपल्या नवीन पाहुणा आलाय बघा इथं. सहज खिडकी उघडली मी तर मला छोटंसं पिल्लू दिसलं. लहान आहे अजून, त्याला काहीच कळत नाही.
The next day.
काय करायला लागली का?
बापूला आमटी करते.
खरंच आमटी करते का तुकडा करते? आ इथं दिसत आहे की चपातीचं तुकडं मोडून ठेवलेलं.
अगं बापूला ह्याचा तुकडा आवडतात भाकरीचा, ज्वारीच्या भाकरीचा.
कशाचं? आणि भाकरी आता शिल्लक राहायला दोनच करतोय तर कुठं राहायचं शिल्लक? काय करायचं लय करून? खायला माणसं थोडी.
पण का करते तू चपातीचे तुकडं? गाईला चारून टाकायचे तर उगाच.
एका चपातीच्या वर एका चपातीच्या वर चपाती लेकर खात नाही ती. भाकरी तर लय करून काय करायचं?
अगं पण तुकडं का करते तू? गाईला चारायची ना, ताजी भाकर खायची असते आई.
नाही तसं शिल्लक राहत, पण काल पोरं जेवण आले घरी, त्यामुळे दोघाच्या दोन राहिल्या. दुपारी आल्यावर खाते.
राहिले तर राहिल्या, गाईला चारायच्या, वाया नाही जात. आमटीतलं तुकडं करते का?
हम्म.
बरं कर, मी येते गायींचं बघून.
कुठं त्याला मोकळ्याला
हम्म.
त्याला मोकळ्याला कांदा चिरा कर.
मग मी सांगायचं मला, मी दिलं असतं तुला करून.
<laughs>
पण शिळं अन्न खाऊच नाही बघ आता. आणि आता ह्या वय उतरत्या वयात तर खाऊच नाही, पोटाला त्रास देतं.
खातच नाही मी, मोकळं केलं तर खाते.
तुकडं अगं लय दिवस झालं मला आणि बापूला ज्वारीच्या भाकरीचं तुकडं खाऊ वाटायला लागलं.
हम्म. मोकळा तुकडं खातो आम्ही सगळे तिघे जणी, बाया बाया आम्ही केले घरी म्हणजे.
चिवडा चिवडा.
हम्म, ती पण असल्यावर खाऊ लागते तर सगळे खाते ते वाढल्यावर, तुकडं मोकळं केल्यावर. आमच्यात लय चपात्या राहते ते.
बर. तुमच्यात माणसं जास्त आहे ती, मग एखादं आलं गेलं
हम्म. मग एखाद्या बारला पोरं हे जेवण आले म्हणजे तसेच राहते त्या चपात्या.
बाहेरनं जेवून आल्यावर मग राहतं.
मग मग करावंच लागतं, इतकं टाकून देऊन काय करायचं.
बरोबर आहे, नसल्यावर त्याची किंमत कळते.
हम्म. आता इथं शिल्लकच राहिलं नाही आल्यापासून, आजच राहिलं.
शिल्लक राहत नाही माझ्यात.
ते पोरं रात्री गावात जेवून आले काल दुपारी, मग नाही राहिलं नसतं.
दुपारी हा. चल मी येते गाईंचं बघून. धार काढायला आज बापू गेला, उठायला त्याला जमलं नाही लवकर, मग सोडून नको, तुला नाही जमा, सोडून देते वासरं जरा.
धरू लागू का मग? बरं
बघू संध्याकाळी जमलं तर काढू मग.
बरोबर.
एक टाइमच धार काढते मी गायींची.
वाटतं मला बी धरायचं, हाताला हिसका बिसका बसला म्हणजे ते गायला.
हम्म, नको आपलं नाही, सोडून देते सरळ.
मग काय तर दे सोडून, पिऊ दे त्याच्या आईला, पेते कुटाणा नको.
हां आली नाही, एक टाइम तर आपण धार काढतच नाही की.
<laughs> हम्म.
चल येते सोडून.